वाव, किती छान उपवासाचे कढी गोळे. अरे बापरे, मला तर खूप आवडतात, म्हणून मी बनवते उपवासाचे कढी गोळे. तुम्हाला पण नक्की ही रेसिपी आवडेल तर तुम्ही पण बनवून बघा. आता आपण एक ठेचा बनवून घेऊया बरं का. जिरे जे खातात उपवासाला त्यांनी जिरे घालायचे आहेत, मीठ घालायचं आहे आणि ओली मिरची घालून याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. आता खलबत्त्यात केलेला ठेचा खूप छान चव येते, मिक्सरपेक्षा छान. तर आपण खलबत्त्यातच बनवून घेऊया, तुम्ही पण बनवा. तर हा असा भरभरीत ठेचा तयार झालेला आहे, तो आपण एका बाउलमध्ये अर्धा काढून घेऊया, अर्धा आपल्याला कढीसाठी ठेवायचा आहे. थोडंसं मी तेल घालते बरं का, कुकिंग ऑइल. आता हे पीठ कसलं तर वरीचं आणि शाबूचं, वरी 3 वाट्या आणि शाबू 1 वाटी, 3:1 असं प्रमाण. हे मी गिरणीवरच दळून आणलेलं आहे पीठ. तर ह्याचं आपण आता पाणी घालून मस्त अगदी बॅटर छान गोळा बनवून घेऊया. हा गोळा झाला की याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर असेच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं, कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर छोटे छोटे गोळे आपण बनवले की नंतर काटा चमच्याने त्याला टोचे मारून घ्यायचे, म्हणजे वाफ आतपर्यंत जाते आणि खूप छान शिजतात. थोडंसं मी तेल लावून घेतले बरं का, चाळणीला उकडून लागू नये म्हणून. तर मी चाळण वाफवायला ठेवलेली आहे, तर त्या चाळणीत मी ही छान वाफवून घेते, म्हणजे कढी जास्त वेळ नाही शिजवली तरी चालेल. तर आत्ता आपण कढईत तेल घातले, त्याच्यात आपण ठेचा घालायचा आहे. उपवासाला जे पदार्थ आपण खातो तेच वापरायचे. आता मस्तपैकी मी ताक बनवून ठेवले, ते मी ताक घालणार आहे बरं का. ठेचा छान असा मस्त तेलावर भाजला गेला आहे, मी आता ताक घालते. आता ह्या बाइंडिंगसाठी आपल्याला थोडंसं पीठ अजून घालायचं आहे. मगाशी जे सांगितलं पीठ ते मी 2 चमचे पीठ घालते, म्हणजे अगदी मस्त बाइंडिंग येईल कढीला. तर गोळे आपले शिजले का बघा, आता शिजले दिसतात हे आपल्याला. कढी उकळायला लागली की या उकळत्याला कढीत आपल्याला हे गोळे सोडायचे आहेत आणि अगदी छान मस्त मध्यम गॅसवर 10 मिनटं मस्त अशी कढी आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. म्हणजे कढीला खूप छान टेक्स्चर येतं आणि चव पण अप्रतिम लागते. तयार आहे आपली कढी. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे कमेंटमध्ये तुम्ही मला नक्की सांगा, म्हणजे मला पण खूप आनंद होईल आणि नवीन नवीन रेसिपी मी करेन. तुम्हाला ज्या आवडतात रेसिपी त्या मला करायला सांगा, मी नक्की प्रयत्न करते तुमच्यासाठी.